मुख्यमंत्री प्रमोद सावंत सर आमचे खासदार सदानंद ताना भाईकर सगळ्यांचा हा विश्वास प्रार्थन करून आमचा मतदारसंघ हिकसित मतदारसंघ असता आणि कार्यकर्त्यांच्या बळावर हा वीस तारखेक प्रचंड भोमतेने विजय जातो इतकी आशा पाहून हा हे दोन शब्द आमच्या पेडणे तालुक्यात चार जिल्हा पंचायत मतदार धारा कोरशे आसा, असा हरमला मोरजे असा या चारही मतदारसंघात भारतीय जनता पार्टीन आपले उमेदवार दिलेले असतात काल करून आज आम्ही धारगळ मतदारसंघात साधारण धारगड अमेरे आमची बिनोळा तुये आणि बारशे असे पंचायती समजा परम 얘기 कार्यकर्ते प्रत्येक कोषाचे काम करबी असतात आज वेळ IAS सगळे कार्यकर्त्यांची की आमचा दांदू गावाची गरज असा दांदू सुद्धा इतक्या गावाची गरज असा ज्या विश्वासात आदरणीय आमच्या मुख्यमंत्री आहेत मानवर बलकडा सरक्यात भारतीय जनता पार्टीची उडी दिली त्या विश्वासा आणि सामर्थ म्हणजे विश्वासात सामर्थ गावाची गरज आणि काम करता असताना प्रत्येक बुधाचे बुधा जो अध्यक्ष असो बाकी कमिटी असो त्यांच्यानी उल्लेखनीय जे 8 दिस असतात या 8 दिस दिसरा कामद्रवी दल असतात आणि जे दिसरा काम करत असताना प्रत्येक बुधाचा अध्यक्ष एक कर्बाचा असा सगळे जे सगळे भूत त्यांच्या जिपाची करत असतो अमीर भूधा तिकले मला मला दिशा आज अनु आज चालू शकता बऱ्या मार्जिन हा निवडून सांगू सोनू आणि हा लहानपणापासून खेळून घे सगळे आणि शेतात आता म्हणताले पिढ्याच्या पेटाने न्यायाच्या बॉलांनी खेळटले आणि आता खेळता खेळता लागले आणि आज बरे दिसतं हरवून सपोर्ट करता आणि हे करून तरी म्हणजे फेली व्हेरी क्लोज फॅमिली फ्रेंड्स कसे म्हणजे माझ्या पप्पान त्या टायमा त्याच्या भावाक पंचायती करून निवडून हा त्याच्या उपराती मेळी त्याच्या वडल्या भावाक तुकाराम सेट्री करून निवडून हाडप आज परत एकदा संदी मेळा की नू बीजेपीचे बसून निवडून एक फ्रेंडशिप एक फॅमिली फ्रेंड रिलेशन कसे असतं आणि त्याप्रमाणे प्रमाणे त्याच्या फाट्यान

शिव आणि कमळ एकीकडे असा आणि हा जर बीजेपीचं सीट एलायन्स एमजीपी हा सो आता कमळ मार मारूक शिव दिस दिसत दिसतले तर कमळाचे मार मारून भानू हरमलकारक भरमस्पतांनी निवडून दिवस तसेच भारवळ आमचा गाव आणि येत राहतो हा येत राहतो पूर्ण गाव त्याच्या फाट्यात राहतले किया आज आदरणीय मुख्यमंत्री राज्या खात भरपूर काम करता भरपूर योजना हाडल्यात घरच्या घरची स्कीम हा ज्या

करता की सीटा लक्ष घालून दुसऱ्या सीटाचे आणि फोकस करून ते सीट हाडपासून चारूय पेडणे तालुक्यातले चारूय झेडपीचे सीट हे हंड्रेड पर्सेंट हाडपास हाडल्या आमच्या मुख्यमंत्री हात घर धरले भर वाटले आणि काम करपाक आणि उमेदवार पेड्याचे आम्ही सारखे फुल फ्लेश मेजॉरिटी चारूय कॉन्स्टिट्युएन्सी चारूय सीट्स हाडून दिवचे हे करूया सर्व उत्तम भरघोच मतांनी आमका हे देऊन दाखयतली की ही मैत्री जी असा ती लहानपणाची एक हे सीट जिंकले असे धारगळून कि लोकांची जी संख्या पण आई जे आई नानू हरमलकर ते नानू हरमलकरच्या पहिली तुम्हाला खबर असे भावन हंगासर धारगळे हे शीट जिखून दिले आणि आता ते जितनू सांगलेले आहात आणि जे तुकाराम हरमलकर त्याचा भाव असा आणि बरे बरे काम केले त्याच्या बी जे आय हंगर त्याच्या भावांक लागून हे आम्ही जिंकले तसे कित्याक जे आय त्याच्या काम केले आणि हो आयज आयो सगळ्या मतदारसंघात हो, कॉन्ट्रेक्ट घेता आणि बऱ्यान बारीक करता करतात ते लोकांच्या संपर्कात खूप असा लागून मला दिसता की आम्ही हंड्रेड पर्सेंट शीट जिंकतले तसेच आज आमच्या बी जे पी सरकार जे आज आमच्या पेडण्या खूपशे बरे, बरे बरे प्रोजेक्ट आमक दिले आज तुमक दिसून येतात दोन खांब्याकडे जे आज आमक किती वर्षा झाली आमक फ्री आज तो आयज आमचा ब्रिज हांगचो कामूय स्टार्ट जाल्लो आसा इनॉग्रेशनूय आमी केल्ले आसा तशेंच परसवाड्याय बी तोय ब्रिज जाता तेन्ना पास तोय बी आतां आमचो तेजेय इनॉग्रेशन आसतले तशेंच आमचे चांदेल आसा पळय होय ब्रिज बी होय ब्रिज ऑलरेडी पास जाल्लो आसा तोय बी आमकां एज पास तोय बी मेळटलो आज जिल्हा पंचायतीच्या निवडणुकेच्या निमित्तान हांगासर जमल्या डबल सरकार गोंयांत चलता ट्रिपल इंजीन चे अपने ये तीसरे जेबी भारतीय जनता पार्टी हड़को भारतीय जनता पार्टी क्या संकल्प कारण सरकार बारा पास गोयन भारतीय जनता पार्टी कबल के का सरकार पा सारीट एक कबल एक सीव ये निवड़न हड़पा संकल्प आता आता कह ना पेडणेकर सगळे एकमेकांच्या सेर्या हा काय ना दारगळ हरमल मांद्रे आणि मोर्जे आणि एक निवडून हा असा कोण निवडून हाड कुणी हा तीन जाग्यांचेर कमळांचेर शिक्को मारपाचो आणि एका जाग्यांचे शिवाचे शिक्को मारपाचो आताच्या घडीक युतीचे उमेदवार उभा केला म्हणून बदळ जितात सांगले थोडी जणांना शिव दिसना म्हणून बी पळ नका शिव निसना थं कमळ डायरेक्ट कमळ पळव आणि आधी तरी काय ना ओके आणि ज्या जागर मांद्रे मतदारसंघात मोर्जे मतदारसंघात तुम्ही फक्त शिवचे चिंतन तुम्ही दिसतात थंडी कमळ हायचं ना ही गजा पहिली लक्षात घ्या हा कियाक सांगता तुमची प्रत्येकची सैऱ्या असा आणि त्या सगळ्या जणांना सांगितलं काम खुर्ची आसा हांव तुका सगळ्या जाणांक सांगपाक आयला की डबल इंजिनचे सरकार आसा ट्रिपल इंजिनचे सरकार आमकां करपाक जाय भारतीय जनता पार्टीचे सरकार कित्याक तर भारतीय जनता पार्टीच्या सरकारान आमी जेका म्हणटा की इन्फ्रास्ट्रक्चर डेवलॉपमेंट केला फक्त रस्ते लायट दिग दी एअरपोर्ट केला पूल बांदला हॉस्पिटल बांदला हे सगळे भारतीय जनता पार्टीच्या सरकारान केला दुसरे ह्युमन रिसोर्स डेवलॉपमेंट म्हणजे मनशाचो विकास केला आता ते मनशार सांगताले अंतोदय सर्वोदय ग्रामोदय म्हणजे समाजात शेवटचा मनीस ज्यांकडे पावन पावनासो अपंग असतो विधवा भीण असे त्याच्यापर्यंत माझ्या सरकार पवलं